नमस्कार साहेब, मी ABHAY PATHAK YouTube चॅनलमधून तुमची मुलाखत 2 मिनिटासाठी मी तुमचं हे घेतो. आपलं साहेब नाव काय?
माझं नाव गिरधारी लाल नंदलाल भराडिया. मी योगेश्वरी देवी विश्वस्तांचा सचिव म्हणून माझी 15 दिवसापूर्वी निवड झाली.
मग तुम्ही
यापूर्वी मी विश्वस्त होतो आणि उपाध्यक्ष पण होतो. आम्ही आल्यापासून नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. 9 दिवस नवरात्रामध्ये आपण लोकल कला म्हणजे लोकल भजनी मंडळा पण आपण 5-6 दिवसाचा वेळ देऊन जेवढे भजनी मंडळ आहेत त्यांचेसुद्धा आपण भजनाचे कार्यक्रम इथं करतो. त्याच्यानंतर पुणे आणि मुंबई येथील चांगले कलावंत गायनाचे ते पण आपण बोलितो. आणि गेले 24 ते 30पर्यंत रामानाचार्य ढोक महाराज यांचं रामायण पण आपण 5-7 तासासाठी इथं ठेवले, भक्तांसाठी ठेवलेलं आहे. नवरात्र उत्सवामध्ये जे भाविक येतात त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. ही 3.5 शक्तिपीठापैकी एक हे शक्तिपीठ मानलं जातं आहे. कोकणांची कुलदैवता आहे.
कोकणस्थ लोकांची कुलदेवता आहे, तसेच देशस्थांची पण कुलदेवता आहे. मी मगाशी बोलताना बोललो.
पुणे, मुंबई, देशातून विविध राज्यातून म्हणजे भक्तगण भाविक इथं मंदिरासाठी दर्शनासाठी येतात. त्यांचं पण मी मनापासून स्वागत करतो. आणि आता अन्नछत्र पण इथं चालू आहे. 12 ते 8 नंतर आपण 12 ते 2मध्ये जे भक्त येतात त्यांना आपण जेवणाची पण सोय करतो. सकाळी 9 वाजता प्रसाद पण आपण ठेवलेला आहे. प्रसाद पण आपण देतो, जेवण पण देतो. यात्री निवासमध्ये माफक दरामध्ये आपण
राहण्याची व्यवस्था माझी झालेली आहे आता.
राहण्याचं ते तिथं आपण करतो त्यांची सुविधा सोय. भविष्यामध्ये आमचा मास्टर प्लॅन तयार आहे. भविष्यामध्ये आम्हाला एक चांगलं इथं म्हणजे भक्तनिवास असेल, आणखीन ज्या ज्या काही योजना मंदिरासाठी करता येतात आम्ही करतो.
जे आता जसं साहेबांनी सांगितलं आहे की भविष्यासाठी म्हणून भक्तनिवास परत बांधायचा आहे त्यांना, त्याच्यासाठी तुम्ही लोकांनी सढळ हस्ते भक्त.
ते आम्ही सर्वांना भक्तांच्या.